नमस्कार. आज आपण ज्या मुद्द्यावर लाईव्ह येतोय हा मुद्दा बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आज माहीतच आहे. आपण थोडी अगोदर सूचनाही दिली होती. खरं तर पाच एक मिनिटं लेट झालो, त्याबद्दल खरं तर तुमची माफी व्यक्त करतो. आज तुमच्या आमच्याशी संवाद व्हायला पाहिजे होता म्हणून आपण आज लाईव्ह येण्याचा हा गोष्टी करतोय. जे लाईव्ह असतील कदाचित त्यांना आवाज येतोय काय एकदा कन्फर्म करून द्या, म्हणजे तुमच्यापर्यंत माझा आवाज पोचला पाहिजे. कारण आज पीक विम्याच्या लढ्यामध्ये आपल्याला एक फार मोठं यश हे तुमच्या माध्यमातून, तुमच्या आमच्या संघर्षातून लाभलेलं आहे आणि या सर्व संघर्षावर बोलण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण आज एकत्र झालोय. कारण बऱ्याच लोकांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रश्न पीक विम्याविषयी आहेत, बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात याच्याविषयी शंका कुशंका आहेत. याचं सर्व निराकरण करण्यासाठी आपण आज खऱ्या अर्थानं लाईव्ह येतोय. या लाईव्ह मध्ये बरेच शेतकरी फोन करून सांगतात, अण्णा हे पैसे आले कशाचे? हाही मुद्दा बऱ्याच लोक शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की नेमके पैसे कुठल्या वर्षाचे आहेत, कुठल्या वर्षाचे आहेत, कोणत्या सीझनचे आहेत, कशाचे आहेत आणि कशाचे मिळालेले नाही आहेत किंवा कोणाला कमी पैसे आलेले आहेत. या साऱ्या मुद्द्यावर आपण एकंदरीत यामध्ये लाईव्ह मध्ये या चर्चा करणार आहोत. हे सर्व तुमच्या आमच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे. खऱ्या अर्थानं याकरिता आपण आज लाईव्ह आलोय. या लाईव्ह मध्ये सर्व शेतकरी भावाचं सुद्धा मी स्वागत करतो. खऱ्या अर्थानं या लाईव्हला आता मी एक रॅन्डम ज्या पद्धतीनं करायला पाहिजे त्याची सुरुवात करून देतो. तुमचं सर्वांचं स्वागत करतो. भावांनो, हे जे लाईव्ह आपण आज आलोय, खऱ्या अर्थानं दोन दिवसापासून आपण एक सभा घेतली होती सन्मान्य राजू शेट्टी साहेबांची. त्याच्या अगोदर आपण बरेचसे आंदोलनं केलेली आहेत, तर तुम्ही बघितले असाल. काळी गुढी लावली, सभा घेतली. त्याच्या अगोदर आपण अजितदादांनाही भेटलो होतो एक काळ, तुम्ही बघितलं असेल तर. तेव्हापासून जवळपास आपण चोवीस आंदोलनं वारंवार केली, ठिय्या दे, निवेदन दे, सर्व गोष्टी करत करत इथपर्यंत आपण आलोय. आणि त्यानंतर हा पैसा आपल्याला शेतकऱ्यांच्या अकाउंटला पडायला सुरुवात झालेली. हा नेमका पैसा पडतोय कशाचा ह्याची डिटेल खऱ्या अर्थानं तुमच्यापर्यंत मी आज पोहोचवायचं काम करतोय. हे पैसे कशाचे आहेत हा जे मनात प्रश्न तुमचा आहे, तर हे पैसे जे आहेत हे पैसे दोन प्रकारचे आज तुमच्या अकाउंटला पडतायत. एक पैसे तुमच्या अकाउंटला पडतायत ते दोन हजार तेवीस रब्बीचे पडतायत भावांनो. हे जे पैसे येतात ते दोन प्रकारचे पैसे आहेत, सोयाबीन आणि रब्बीचे. तर सोयाबीनचे किती शेतकऱ्याला पडतायत? सोयाबीन म्हणजे दोन हजार तेवीस खरीपाचं सोयाबीन म्हणतोय मी, आत्ताचं नाही. हे डिटेल लक्षात घ्या, हे तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे म्हणून तुमच्यापर्यंत सर्व मांडतोय. हा जे मांडतोय यामध्ये आकडेवारी सकट मी तुम्हाला सांगणार आहे. याची आकडेवारी अशी आहे भावांनो की दोन हजार तेवीस रब्बीचा पहिले सॉरी खरीपाचा पहिले विषय घेतो तुमचा. दोन हजार तेवीस खरीप, खरीप म्हणजे सोयाबीन.
दोन हजार तेवीस मध्ये जे सोयाबीनचे पैसे राहिले होते ते सहा पासष्ट हजार शेतकऱ्यांचे बाकी होते. त्या पासष्ट हजार शेतकऱ्यांना जवळपास छप्पन कोटी रुपये हे घ्या दोन चार दिवसामध्ये पडतायत, काही शेतकऱ्याला यायचे बाकी आहेत. पासष्ट हजार शेतकरी दोन हजार तेवीस, लक्षात घ्या विषय काय बोलतोय, म्हणजे तुमच्या पुढचं मला काय सांगायचंय हे तुमच्या डिटेल लक्षात येईल. तुम्ही जर आजच त्याचं बघितलं नाही तर पुढचं तुमच्या लक्षात येणार नाही. जे दोन हजार तेवीस चे पैसे आहेत छप्पन कोटी रुपये, छप्पन कोटी रुपये हे पासष्ट हजार शेतकऱ्यांना आज पडतायत. त्याच्यापैकी काही शेतकऱ्यांना पडायचे बाकी आहेत, बँकेला सुट्ट्या वगैरे येत आहेत, यामुळे काही शेतकऱ्यांना पडण्याचे बाकी आहेत, काही शेतकऱ्यांना पडत आहेत. हा रब्बीचे जे पासष्ट हजार शेतकरी बाकी होते यांना जवळपास छप्पन कोटी रुपये हेच आपल्या दरबारी पडलेले आहे, शेतकऱ्याला पडत आहे. दुसरी गोष्ट, दोन हजार तेवीसचं रब्बी, रब्बी म्हणजे हरभरा, गहू, तूर, हे दोन हजार तेवीस बोलतोय म्हणजे मागच्या वर्षीच्या हरभऱ्याचे पैसे हे आपल्या जिल्ह्याला आले होते दहा अकरा करोड रुपये. हे अकरा करोड रुपये आले येतं आणि शेतकरी येतं दहा हजार सहाशे सहासष्ट, अकरा कोटी रुपये दहा हजार सहाशे सहासष्ट शेतकऱ्यांना हे पडत आहेत, हे लक्षात घ्या. मग याची एकूण अमाऊंट किती झाली तर छप्पन कोटी आणि अकरा कोटी म्हणजे हे जवळपास पैसे झाले सदुसष्ट कोटी रुपये आतापर्यंत जे शेतकऱ्यांना वाशिम जिल्ह्यातला पडतायत. त्यात आपल्या एरियामध्ये जबर पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात येत आहेत. बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येत आहेत मला की आम्हाला चांगले पैसे पडलेले आहेत, काही शेतकरी सांगतात आम्हाला कमी पैसे पडलेले आहेत. ठीक आहे, काहींना कमी वीस एकोणीस पडत असतील पैसे, त्यासाठी आपल्या तक्रारी सुद्धा अनिवार्य होत्या, त्यानुसार सुद्धा काही पैसे पडतायत. आणि प्रत्येक गोष्टीला इंडिव्हिज्युअली प्रत्येकाचं वैयक्तिकरित्या मी पाहू शकत नाही, त्यामुळं त्या प्रश्नाचं उत्तर मी सामूहिक आज तुमच्या पुढे मांडतोय. त्यामुळं हे जे पैसे पडलेत हे जवळपास पासष्ट सत्तर हजार सहाशे साठ शेतकऱ्यांना हे पैसे पडतायत, पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना. या पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना मागच्या वर्षीचे खरीपाचे आणि रब्बीचे, खरीपाचे पैसे पडतायत छप्पन कोटी रुपये आणि रब्बीचे पैसे पडतायत अकरा कोटी रुपये. हे पूर्ण पैसे हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सत्तावन्न कोटी रुपये हे पडणं सुरू आहे. काही शेतकऱ्यांना पडतील, काहीचे बाकी आहेत आणि काहीला चांगल्या रकमा पडलेल्या आहेत, काहीला थोड्या रकमा सुद्धा कमी पडलेल्या आहेत. परंतु कोणी शेती किती आहे ह्याच्यावर मला काही जास्त कन्क्लुजन सांगत नाही. रक्कम कमी आली असेल चिंता करू नका, त्यासाठी सुद्धा आपला संघर्ष कायम आहे. हा जो पार्ट झालाय पीक विम्याचा एक, हे लक्षात घ्या मी काय सांगतोय. हा रब्बी आणि खरीप हा एक जो पार्ट झालाय हा पार्ट पूर्ण शेतकऱ्याचा झालाय. रब्बी दोन हजार चोवीसच्या आधी पन्नास हजार शेतकऱ्यांना सुद्धा मिळाले होते, आता दहा हजार शेतकऱ्यांना मिळालेले आहेत.
जेव्हा आपण लढाई स्टार्टअप मारली होती तेव्हा पन्नास हजार शेतकऱ्यांना पैसे मिळालेले होते तेव्हाही, आणि रब्बीचे दोन हजार तेवीसच्या आधीची, हे आत्ताचे सांगतोय मी, आता जे मिळतात हे रब्बीचे पैसे फक्त दहा हजार शेतकऱ्यांना जवळपास मिळतात, तेव्हा पन्नास हजार शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले होते, हे लक्षात घ्या. काही काही शेतकऱ्यांना फोन येतात मला की आम्हाला पैसे कसे नाही आले. हे दो तुमच्या डोक्यात असं चालू आहे की हे पैसे दोन हजार चोवीसचे आहेत की काय, परंतु हे पैसे दोन हजार चोवीस सोयाबीनचे नाही आहेत, त्याच्यामुळं तुम्ही काही चिंता करू नका. हे पैसे मागचे आहेत भावांनो, आणि या मागच्या पैशावरती तुमच्या डोक्यात असेल तर मागच्या वर्षी हरभऱ्याचे पैसे ज्या काही लोकांना मिळाले नव्हते, रब्बीचे पन्नास हजार लोकांना मिळाले होते, काही लोकांना मिळाले नव्हते, ते पैसे आता हे दहा हजार सहाशे सहासष्ट शेतकऱ्यांना मिळत आहेत. हे मागच्या वर्षीचा खेळ आहे. या वर्षीचा सुद्धा तुम्हाला यामध्ये मी सांगणार आहे. आणि या लोकांनी क्लेम केलेत, क्लेम केले होते, क्लेम क्लेम समज म्हणजे तक्रारी केल्या होत्या, परंतु ते पैसे त्यांना प्राप्त झाले नव्हते, ते पैसे आता मिळालेले आहेत, हे लक्षात घ्या. तुम्ही गडबड होते, लोकांची जेमलिंग होते, मला फोन करतायत लोक की अण्णा आमचे पैसे नाही आले, आमचे नाही आले. थोडंसं शांततेने विचार करा की मागच्या वर्षी आपल्याला रब्बीत पैसे मिळाले होते, ज्या शेतकऱ्यांना मागच्या वर्षी रब्बीत मिळाले नव्हते त्यांना आता दहा हजार सहाशे सहासष्ट कोटी रुपये मिळा सॉरी दहा हजार सहाशे सहासष्ट शेतकऱ्यांना अकरा कोटी रुपये मिळालेले आहेत. आणि मागच्या वर्षी सोयाबीनमध्ये ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नव्हते, बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेले होते, परंतु काही शेतकरी राहिले होते आणि काही शेतकरी डबल क्लेम मध्ये बसले होते, ते शेतकरी आहेत भावांनो पासष्ट हजार, त्या शेतकऱ्याची रक्कम आहे छप्पन कोटी रुपये. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवा, कारण या वर्षीचं जे तुमच्या डोक्यात आहे की हे सोयाबीनचे पैसे पडतात की काय, सोयाबीनचा एकही रुपया अद्यापर्यंत दोन हजार चोवीसाच्या खरीपाचा शेतकऱ्यांना मिळालेला नाही, हे लक्षात घ्या. या भ्रमामध्ये आपण जातोय की सरकार आपल्याला भुलवतंय. दोन हजार चोवीसच्या सोयाबीनचा एकही रुपया शेतकऱ्याच्या अकाउंटला आलेला नाही. ज्या शेतकऱ्यांनी मला कॉल केले होते त्यांना सुद्धा मी हेच सांगतोय की तुम्हाला परत सुद्धा पैसे येणार आहेत, चिंता करण्याची गरज नाहीये. ज्यांना आलेले नाहीत त्यांच्या डोक्यात असं आहे, कारण अडीच लाख शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी दोन हजार चोवीसचा आपण खरीपाच्या तक्रारी केल्या होत्या आणि त्याचा आपला रॅन्डम सर्वे लागला होता. म्हणजे काही लोकांच्या तक्रारी पाहणे आणि सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणे हा random survey, W S L हे पीक विम्याच्या भाषेत त्याला डब्ल्यू एस एल म्हणतात, तो सर्वे लागला होता आपला आणि त्या सर्वेनुसार आपले पैसे यायचे बाकी आहेत. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती, गडबड करू नका. आणि या संघर्षासाठी सुद्धा आपल्याला तयार व्हावं लागते. मागच्या वर्षीचे पैसे टाकून सरकार या वर्षीचे पैसे दाखवायचा प्रयत्न आपल्याला करतंय. हे पैसे आपल्याला आपले नाही मिळालेले लक्षात ठेवा.
सरकारची बातमी आली होती अधिवेशन झाल्यानंतर, पंचवीसशे कोटी रुपये शेतकऱ्यांना काही ते पीक विम्याचे देणार, पण यांनी दिले कुठे? बॅकलॉगचे पैसे दिले, अद्यापर्यंत आपले पैसे जमा झाले नाही. आपल्या शेतकऱ्याला सुद्धा त्या विषयावर उभं राहावं लागल, लढावं लागल. दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या रकमा आम्ही जे म्हणतोय वारंवार की दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या रकमा अद्यापर्यंत क्लेम सेटल नाहीये. अडीच लाख शेतकऱ्याचा आकडा हा जवळपास आपला दीडशे कोटी रुपये यायला पाहिजे, हा प्राथमिक अंदाजे वाटते मला. मी काही क्लेम केलेला नाही येतं, परंतु कॅल्क्युलेशन आतापर्यंत झालेलं नाहीये त्यांचं. म्हणून एक अंदाज सांगतोय मी तुम्हाला की जर साठ पासष्ट हजार शेतकऱ्यांना इथपर्यंत येत असेल तर या अंदाजे आपल्याला दोन अडीच एक दीड लाख रुपये, एक दीड कोटी रुपये, सॉरी दीडशे कोटी रुपयापर्यंत आपला क्लेम सेटल झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं भावांनो, ही लढाई आपल्याला इथून पुढे ताकदीनं लढावं लागणार आहे. हे जे तुम्हाला पैसे पडलेले आहेत, ज्या शेतकऱ्यांना हे पैसे पडलेत त्यांनाही डबल पैसे सोयाबीनचे या वर्षीचे येणार आहेत. ज्यांना पडलेले नाहीत त्यांना सुद्धा पैसे पडणार आहेत. यामध्ये तुम्ही जेमलिंग होताय. फोन करताना मला लोक कन्फ्यूज मध्ये विचारतायत, कन्फ्यूज होऊ नका. थेट प्रश्न तुमचा काय आहे तर या वर्षीचे थेट सांगतोय मी, या वर्षीच्या सोयाबीनचा एकही रुपया अद्यापर्यंत शेतकऱ्याच्या अकाउंटला जमा झालेला नाही, आतापर्यंत त्याचे क्लेम सेटल झालेले नाहीयेत आणि त्यासाठी आपल्याला ताकदीनं मैदान मारावं लागल, रस्त्यावर यावं लागल, तर सरकार पैसे देईल. कारण सरकारची एक मानसिकता झालेली आहे, जर शेतकरी ज्या भागात लढतात, ज्या जिल्ह्यात शेतकरी लढतात त्याच जिल्ह्यात पैसे टाकायची ही मानसिकता सरकारनं करून घेतलेली आहे. जर शेतकऱ्यालाच गरज नसेल तर मग काहीच बोलायचं नाही आणि पैसे सुद्धा द्यायचे नाही, वरच्या वर कंपनीनं आणि मंत्र्यांनी हाणायचे ते पैसे. हे पायंडा यांच्या डोक्यात झालेला आहे. तुम्ही विचार करा, पंचवीसशे कोटी रुपये सरकार जाहीर करतं आणि जिल्ह्याला फक्त त्यातले पंच्याहत्तर कोटी रुपये आपल्या जिल्ह्याला भेटतात, मग बाकीचे पैसे मोठमोठ्या जिल्ह्यांना किती गेले असतील? याचा अर्थ असा आहे, ज्या जिल्ह्यातून मंत्री संत्री मोठमोठी लोक येतात त्या जिल्ह्यामध्ये ताकदीनं पैसे मिळतात भावांनो, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये आपली ताकद कमी पडतंय. आपल्या साऱ्यांना यासाठी लढावं लागल. आणि एक लक्षात घ्या, क्लेम सेटल म्हणजे तुम्हाला डबल डोक्यात येईल. आपल्या स्पष्ट भाषेत सांगायचं झालं तर उधळं झाल्यानंतर हिशोब बाकी असतो, तसा या वर्षीच्या सोयाबीनचा हिशोब बाकी आहे. दोन हजार चोवीसच्या सोयाबीनचा पूर्ण हिशोब आपला कंपनीकडे बाकी आहे, ते पैसे आपल्याला कंपनीकडून घेणे बाकी आहे, लक्षात ठेवा. हे पैसे आले म्हणजे मला पैसे आले, मी घरी बसवतो आणि ज्याला आले नाही तो रस्त्यावर येतो, असं करू नका. सर्वांचेच दोन हजार चोवीसचे पैसे बाकी आहेत. हा जे पैसे आलेत, आपण ज्या मध्यंतरी लढाया केल्या होत्या त्याचं फळ शेतकऱ्यांच्या पदरात पडतंय भावांनो. म्हणून माझी या जिल्ह्यातल्या सर्व तमाम शेतकऱ्यांना विनंती, हे बघा, सरकार लढल्याशिवाय काही देणार नाही हे तर आता स्पष्ट झालेलं आहे. तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती. आज जर हे पैसे आपण मागितले नाही दोन हजार चोवीसचे तर सरकार एकही रुपया तुम्हाला देईल का नाही मला माहित नाही. देईल तर तुटपुंजी रक्कम आपल्या वाट्याला देईल, कारण आपला जिल्हा पहिलाच लहान जिल्हा आहे. त्यात आपल्या जिल्ह्यात ताकदीनं पीक विमा मागणारं कोणी सत्ताधारी नाही, बरोबर आहे. त्याच्यामुळे आपल्या जिल्ह्याला पैसे पडत नाहीत. आणि जे आहेत बिन काहीला नॉलेज नाही, काहीला इंटरेस्ट नाही पैसे मागण्यात. जे मंत्र्या संत्र्याचे जिल्हे आहेत त्यात मात्र ह्या रकमा भरघोसरित्या चाललेल्या आहेत. आज जे काही शेतकरी मला विचारतात की अण्णा आम्हाला पैसे का कमी आले, किंवा कोणी विचारतं आम्हाला का आले नाही, भावांनो मी फार लहान आहे. परिस्थिती अशी आहे की तुमच्या बळावर हे पैसे लक्षात ठेवा. हे श्रेय खऱ्या अर्थानं जे शेतकरी भांडू लागतात, बोलू लागतात, यांच्या ताकदीचं श्रेय आहे. आणि इथून पुढे दोन हजार चोवीसचा जो हिशोब बाकी आहे याच्यासाठी सुद्धा तुम्हाला आम्हाला मैदानावर यावं लागते. ध्यानात ठेवा, कंपनी व सरकार हिशोब अजून सुद्धा करत नाही, बाकी ठेवते. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की या रकमा आपल्याला यायला द्यायच्या कवा आणि किंवा द्यायच्या की नाही द्यायच्या. ते आपल्याला एवढे पैसे देऊन आपल्याला भुलवून टाकतायत, पण आपण काही ते भुलणार नाही होत. एवढ्या पैशांना आपलं समाधान झालेलं नाहीये. आपल्याला अद्यापही राहिलेले सर्व पैसे सरकारकडून आणि कंपनीकडून वसूल करायचे. कदाचित सरकार कंपनीला देऊन टाकलं आणि दोघं जण तिकडे वरच्यावर हाणतील, हेही काही आम्ही खपवून घेणार नाही. त्यामुळे या जिल्ह्याचे पैसे दोन हजार चोवीसचे पूर्णच्या पूर्ण रकमा शेतकऱ्याच्या, ज्या अडीच लाख शेतकऱ्यांनी आमच्या म्हणण्यावर तक्रारी केल्या होत्या त्या सर्वच्या सर्व शेतकऱ्याचे पैसे लागतील. आणि हे पैसे सॅम्पल सर्वे झालेले आहेत, लक्षात घ्या. या सॅम्पल सर्वेनुसार पंचवीस टक्के रक्कम मिळायला पाहिजे, परंतु दरवर्षी आपल्याला त्याच्यामध्ये दणके देतात, हिशोब वेगवेगळा काढतात, पण हरकत नाही. तरी सुद्धा आमच्या शेतकऱ्याचे, आमच्या मायबापाचे पैसे दोन हजार चोवीस सोयाबीनचे हे आम्ही वसूल केल्याबगैर कंपनीकडून राहणार नाही. हे कंपनीनं आणि सरकारनं लक्षात ठेवावं. वाशिम जिल्ह्याचे पैसे यांना द्यावंच लागणार आहेत. हे जर वाशिम जिल्ह्याच्या पैशासाठी नखरे करतील तर मग मात्र आम्हाला सुद्धा हातात दांडकं घ्यावं लागेल. मग लोक म्हणतात असं का झालंय, हे दांडके आम्हाला घ्यायची तयारी सुद्धा ठेवावं लागेल. आणि शेतकऱ्याला सुद्धा माझी विनंती, भावांनो, आज तीन चार वर्ष झाले आपण झगडतोय, रकमा सुद्धा तुमच्या खात्यामध्ये चांगल्या येत आहेत आणि ह्या रकमा येताना तुम्हाला हे पैसे सुद्धा चांगले मिळतात. परंतु माझी सुद्धा विनंती, याच्यामध्ये काही काही शेतकऱ्यांनी क्लेम केलेली नाहीयेत. आता ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले नाहीयेत, तक्रारी केलेल्या नाहीयेत, त्या शेतकऱ्या भावांना हे पैसे येतील कसे?
माझ्या हाती नाहीये. ते मला आज विनंती करतात, मी सरकारला विनंती करायला लागलो की यांचे क्लेम याच्यात समाविष्ट करा. एकतर रकमा पहिल्याच कमी देताय तुम्ही, त्यामुळे सरसकट शेतकऱ्यांना ह्या रकमा द्या. परंतु ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले नाही त्यांच्यासाठी सुद्धा आपण लढतोय, आपण त्यांना सुद्धा सोडणार नाही आहोत, प्रयत्न त्यांच्यासाठी सुद्धा करणार आहोत. परंतु परिस्थिती अशी आहे की कितपत कंपनी माझं मान्य कराल हे मला सांगता येणार नाहीये. आणि क्लेम धारक शेतकऱ्याचा तर काही विषय नाही, ते त्याच्यामध्ये सामीलच झालेले आहेत योजनेमध्ये. आणि तसंही मागच्या वर्षीचा जो आपला दोन हजार चोवीसचा म्हणजे मागच्या सोयाबीनचा झालेला सीझन आहे, जो खरीपाचा सीझन आपला झालेला आहे भावांनो, याच्या जवळपास अडीच लाख शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत. त्यामुळे माझे अडीच लाख शेतकऱ्यांना विनंती, खऱ्या अर्थानं तुम्ही जर अडीच लाख शेतकरी पक्ष प्रांत जात पात सर्व सोडून या वाशिम जिल्ह्याच्या रस्त्यावर उतरायची ताकद ठेवली तर एका दिवसात तुमचा पीक विमा भेटतो. ही सत्य परिस्थिती आहे भावांनो. परंतु परिस्थिती अशी आहे की तुमच्याकडे वेळ कमी पडतो आणि तुम्ही यायला मागं पुढे बघता, त्याला आला तर मला येईल, ही भावना बंद करा. त्याला आला म्हणजे तुम्हाला भेटणार भेटलच, ही भावना बंद करा. आपल्याला रस्त्यावरची लढाई ही ताकदीनं लढावं लागल आणि जोरात लढावं लागल. मला माहिती आहे सीझन लग्नाचा सुद्धा येणार आहे, पण तरी सुद्धा यातला वेळात वेळ काढून आपल्याला ही लढाई जर आपण लढलो नाही तर दोन हजार चोवीसच्या पीक विम्यावर आपल्या टांगती तलवार येऊन टाकलेली ही तलवार आपल्याला बाहेर काढावं लागल आणि या लढाईसाठी आपल्याला तयार व्हावं लागल. कारण आतापर्यंत तुम्ही लक्षात घ्या, त्यांनी आता पीक विमा टाकलाय, सरकार म्हणते आम्ही पीक विमा दिलाय, अरे पण दिलाय कोणता, दिला किती, दिला किती, दिलाय कोणता, हे तर तुम्हाला आम्हाला माहित असलं पाहिजे. ह्या साऱ्या गोष्टीसाठी या साऱ्या गोष्टी तुम्हाला माहित व्हाव्या, हे सारं माहित तुमच्यापर्यंत जावं यासाठी खऱ्या अर्थानं मी तुम्हाला काही अपडेट सुद्धा करणार आहोत. कारण प्रत्येक वेळेस मी तुम्हाला अपडेट करतो, तक्रारीसाठी मी तुम्हाला अपडेट करतो, तुमच्या तक्रारी कशा द्यायच्या हेही अपडेट केलंय. यावेळेस तुम्हाला तुमचा पीक विमा चेक कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला अपडेट करणार. पुढचा व्हिडिओ जो येईल आपला, आता एक दोन दिवसामध्ये उद्याच टाइम पडला तर मी ते व्हिडिओ टाकणार. तुम्हालाच तुमचा स्वतःचा पीक विमा चेक करता येते, दामू अण्णाला फोन सुद्धा लावायचं काम पडणार नाही भावांनो. एवढा सुंदर तुम्हाला व्यवस्थितरित्या ते मी तुम्हाला व्हिडिओ म्हणजे व्हिडिओद्वारे समजावून सांगणार. म्हणजे तुम्हाला मला फोन करायचं काम पडणार नाही, तुमचा पीक विमा तुम्हाला अपडेट कळल की माझ्या पीक विम्याची परिस्थिती काय, आणि मग तुम्ही आमच्यापाशी उभे राहसाल की ही सत्य परिस्थिती आहे की अपडेट झालेला पीक विमा तुमचा आहे, त्या क्लेमा रकमा तुमच्या आल्या पाहिजे. दोन हजार चोवीसच्या सोयाबीनची एकही रक्कम, कपाशीची एकही रक्कम अद्यापर्यंत अपडेट झाली नाही. म्हणजे याचा अर्थ सरकारनं त्याच्यावर पैसा इश्यू केला नाही, किंवा सरकारनं तर पैसे दिले पण कंपनीनं त्याच्यावर पैसे दिलेले नाहीत, टाकलेले नाहीत. आणि त्यांच्या डोक्यात असं आहे, एवढे पैसे वाशिम जिल्ह्याला दिले, साठ सत्तर कोटी रुपये, पंच्याहत्तर कोटी रुपये जर वाशिम जिल्ह्याला, सॉरी पासष्ट हे छप्पन कोटी आणि अकरा कोटी म्हणजे साठ सत्तावन्न सदुसष्ट कोटी रुपये वाशिम जिल्ह्याला दिला म्हणजे जिल्हा शांत बसल. आम्ही काही पागल नाहीये सदोतीस सदुसष्ट कोटी रुपयात मान्य करायला, किमान दीडशे कोटी रुपये पुढचे टाका.
शेतकऱ्याचे पैसे फुकटाचे नाहीयेत, हक्काचे पैसे येत. आम्ही एक रुपयाचा पीक विमा फाडतो म्हणून तुम्हाला बावन्न हजार रुपये, चोपन्न हजार रुपये पर हेक्टर मिळतात, हे लक्षात ठेवा या कंपनीनं. आणि यांनाही अक्कल असली पाहिजे या कंपनीला. आमचे पैसे आम्ही एवढ्या सदुसष्ट कोटी रुपयात मान्य करणार नाही आहोत. आम्हाला येत्या काही दिवसामध्ये आंदोलन उभं करू, शेतकऱ्याच्या पुन्हा एकदा दारात जाऊ. आणि माझी शेतकऱ्याला सुद्धा विनंती, मायबाप तुम्हाला सुद्धा ताकदीनं रस्त्यावर यावं लागते, तुम्हाला सुद्धा ताकद लावावं लागते, हे लक्षात ठेवा. वाशिम जिल्ह्याचे किमान आपल्याला पैसे पुन्हा राहिलेले अडीच लाख शेतकऱ्याचे वसूल करायचे येतं आणि हे पूर्ण पैसे मागच्या वर्षीप्रमाणे वसूल केल्याशिवाय आपण राहणार नाही. आपलं सदोतीस कोटी सदुसष्ट कोटी रुपयात काही झालेलं नाही. आपल्या रकमा प्रचंड या कंपनीकडं, सरकारकडे बाकी आहे आणि सरकारला आणि कंपनीला ते पैसे आपले द्यावं लागतील. यासाठी माझी तुम्हाला सुद्धा हात जोडून विनंती आहे की ज्या दिवशी आम्ही आवाज देऊ त्या दिवशी रस्त्यावर यायची तुम्ही सुद्धा तयारी ठेवा, ही सुद्धा विनंती तुम्हाला करतोय. ज्यांनी मला फोन लावले असतील त्यांना कदाचित आता लक्षात आला असेल, जे घरी बसून विचार करत असतील की आपण अण्णा येईल सांगल, त्यांना सुद्धा आता कळालं असेल की हे जे पैसे आलेले आहेत हे पैसे आपल्या सोयाबीनचे नाही आहेत या वर्षीचे. तुम्ही भ्रमात राहू नका की आता आपल्याला भेटणार नाहीत. तुमच्या प्रत्येकाला ज्यांनी ज्यांनी तक्रार केलेली आहे त्या संपूर्ण अडीच लाख शेतकऱ्याचे पैसे वसूल केल्याबगर आपण शांत बसणार नाही आहोत. तुमच्या प्रत्येकाचे पैसे येतील, परंतु माझी तुमच्या सर्वांना विनंती की तुम्हाला सुद्धा रस्त्यावर यावं लागेल मायबाप. तुम्ही जर रस्त्यावर येणार नाही तर मग मात्र हे पैसे मिळतील कसे सांगा ना मला. सरकार दरबारी आवाजच गेला नाही तर शेतकऱ्याचे पैसे येतील कसे? आणि सरकार शेतकऱ्याचे पैसे आणण्यासाठी शेतकऱ्याला पुढे यावं लागेल. कुठलं वेगवेगळे व्यक्ती येणार नाही. एखादं आंदोलन शेतकऱ्याच्या बाजूने असलं तर शेतकऱ्यालाच त्या आंदोलनात बोलावं लागलं. म्हणून माझे हात जोडून विनंती आहे भावांनो, आपले पैसे वसूल करण्यासाठी, आपल्या हक्काच्या रकमा वसूल करण्यासाठी रस्त्यावर यायची तयारी ठेवा. आपण येत्या काही दिवसामध्येच जास्त काळ न घालता, कारण तुमचे पैसे लवकर पाडावे आणि ते उन्हाळ्यात तुम्हाला कुठेतरी कामी पडावे, शेतासाठी, शेतातली मशागत करण्यासाठी म्हणा का कुठेतरी तुम्हाला ते पैसे कामी पडले पाहिजे किंवा काही लोकांना उद्याचं बी भरण भरायला पैसे कामी पडले पाहिजे, याची मला जाणीव आहे. त्यामुळे तुमचे पैसे वसूल करण्यासाठी आम्ही रस्त्यावर येतोय, तुम्हाला सुद्धा रस्त्यावर ताकदीने यावं लागते, ही तुम्हाला खऱ्या अर्थानं विनंती करायला सुद्धा समोर आलेलो आहे. ज्यांचे पैसे आले नाहीत त्यांनी सुद्धा चिंता करू नका. दोन हजार चोवीसच्या सोयाबीनचा एकही रुपया आपल्याला अद्यापर्यंत कॅल्क्युलेशन होऊन माहीत झालेला नाही. नवे नवे तर एकही रुपया आलेला नाही, हिशोब बाकी आहे.
त्यामुळं तुमच्या सर्वांना नम्रपणे विनंती करतो, जिथं जिथं आवाज देऊ तिथं तिथं तुम्हाला रस्त्यावर यायची तयारी ठेवा, घर सोडायची तयारी ठेवा. मायबाप तुम्हाला हात जोडून नम्रपणे विनंती आहे, हक्काचे पैसे येतं सोडू नका. तुम्हीच रस्त्यावर आले नाही तर वाशिम जिल्ह्याच्या पीक विम्याच्या पैशासाठी काही दुसऱ्या राज्यातले दुसऱ्या जिल्ह्यातले लोक रस्त्यावर येणार नाही येत, हे लक्षात ठेवा. पीक विमा तुमच्या हक्काचा आहे, तुम्हाला रस्त्यावर यावं लागेल, आपल्या रकमा मिळवून घ्याव्या लागतील, हे सांगतो, इथंच थांबतो. धन्यवाद, thank you.